आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
मंगरूळपीर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता केक कापण्यात आला. चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता पंचशील पंचशील ध्वजाला सलामी देऊन आणि वंदना घेऊन समोरील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला अध्यक्ष गायकवाड सर आणि प्रमुख पाहुणे तायडे सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये फार मोलाचे मार्गदर्शन तायडे सर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वैचारिक वारसा घेऊन आपण चालायला पाहिजे हे मार्गदर्शन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. नंतर बा बाबासाहेब आंबेडकर नगरमधील सर्वच महिला मंडळ महात्मा फुले चौकामध्ये येऊन महात्मा फुले यांच्या फोटोचे पण पूजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले यांना गुरु मानले होते आणि चौदा एप्रिल या दिवशी महात्मा फुले यांच्या फोटोचे पूजन झालेच पाहिजे आणि दरवर्षी आम्ही महात्मा फुले यांच्या फोटोचे पूजन करूनच चौदा एप्रिल साजरी करणार असा संकल्प देखील आंबेडकर नगरमधील महिला मंडळ यांनी आज केलाय. वैचारिकतेचा वारसा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांच्याकडूनच घेतलेला आहे आणि तो टिकून ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्व धर्म समभावाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणार. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.